ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गजबजलेल्या बाजारपेठेतील एका नामांकित गारमेंटच्या दुकानात काम करणाऱ्या बांगलादेशी तरुणाला उल्हासनगर पोलिसांनी गजाआड केलाय. त्याच्या विरोधात भारतात बेकायदेशीर वास्तव्य केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. उल्हासनगरात मोहम्मद लिटोन रजफ अली हसन हा बांगलादेशी तरुण जय बालाजी गारमेंटच्या दुकानात काम करत असल्याची माहिती बातमीदाराकडून उल्हासनगर गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पोलिसांनी केलेल्या धाड कारवाईत मोहम्मद लिटोन रजफ अली हसन या बांगलादेशी तरुणाला पकडण्यात यश आलंय. हा बांगलादेशी तरुण मागील वर्षभरापासून कॅम्प एक येथील सतनाम कॉलनी या ठिकाणी राहत असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. या बांगलादेशी इसमाचं मूळ गाव हे बांगलादेशमधील जेसोर जिल्ह्यातील रुद्रापूरचं असून तो अनधिकृतपणे भारतात प्रवेश करून उल्हासनगरात वास्तव्यास होता.
क्राईम ब्रँचचे कर्मचारी ज्ञानेश्वर चंगू महाजन हे जे आमच्या हद्दीमध्ये इथं पोलीस स्टेशनच्या स्टाफचं आलेले असताना हनुमान मंदिर येथील एक दुक शॉप आहे बालाजी गारमेंट्स, आणि त्या बालाजी गारमेंट्समध्ये हा जो व्यक्ती आहे मोहम्मद लिटन हसन हा बांगलादेशी, त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचं कागदपत्र नव्हतं इथं राहण्याचं आणि तो मूळचा जेसोर ग्राम रुद्रापूर पोस्ट गोगा थाना सरसा विभाग खुलना आणि देश बांगलादेश हा पारपत्राशिवाय या ठिकाणी मिळून आला. त्यामुळे त्याच्यावरती पासपोर्ट अधिनियम एकोणीसशे वीसचे कलम तीन चार यासोबत एकोणीसशे शे एकोणीसशे शेहेचाळीस विदेशी व्यक्ती अधिनियम चे कलम तीन तेरा चौदा व ब याप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे. या, या आरोपीला मान्य न्यायालयात आज रोजी हजर करण्यात आलं होतं. त्यास दोन दिवसात पी सी मिळालेले. या दरम्यान तो कोणाकडे राहत होता, त्याला कोणी आश्रय दिला होता यावर तर तपास केला जाईलच, पण भविष्यकाळात जर असा कोणी व्यक्तीला आश्रय दिला जाईल आणि त्याला सहकार्य केलं जाईल इथं राहण्यासाठी, तर अशा स्थानिक नागरिकांवर देखील कारवाई करण्यात येईल.
काही दिवसापूर्वी उल्हासनगरात अनधिकृतपणे वास्तव्यास असलेल्या बांगलादेशी महिलेला अटक करण्यात आली होती. असे किती बांगलादेशी आपल्या शहरात वास्तव्यास आहेत याचा तपास पोलीस करतायत. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.